मित्रांनो, आज आपण आहे ना नदीला आलोय, खेकडी उजाडाय. तर बघू आपल्याला किती खेकडी मिळत्या. हो, इथे एक आहे, बारीक आहे, एक बराबर आहे.
हा, इथे इथे हा होते इथे.
बारकांना का धरायचं आपल्याला? मुऱ्यांना.
मुऱ्यांना मुऱ्या आहेत इकडे लय.
इथं आहे ना.
इकडे मळ्याचं मासे लय असतील का? हा.
जवळून घ्या जरा. हा. मित्रांनो, एक ढवसली बरं का आपल्याला. ठीक आहे. त्या दोन बारकांना पकडायला लागत होत्या. म्हणजे ना
ते गेले ना.
काम झालं असतं. काय हरकत नाही.
हा हा होती. हा, दोन आहेत. दोन बार तर धावत गेले.
मोकार सणात पळाली.
हा, मग पळाले जोरात.
कान सणात गेली पाहिजे. इथे एक बारीक होती.
होती ना एक तिथे बारीक होती का? सकाळच्याला मुऱ्याला का?
हा.
हा.
हा, उद्याच्याला.
उद्याच्याला मग बार चांगलं होतं.
मित्रांनो, इकडं बघा, आपल्या आधी आपलेच दोन चार जण आला खेकडी उजाडा. हे बघा, हे इकडं काही एक जण हे इकडे. आणि आज आपल्या बरोबर भास्कर ठोंबरे. भास्कर सर, आता आपण इकडं खाली जाऊ, तिकडून या वरती. बारकांले पिल्ला बिल्ला धरू, जेणेकरून आपल्याला ना मुऱ्या धराय होती खेकडी. डख्या डख्या मासा हेरा, डख्या मासा. मळ्या हेरा, मळ्या मळ्या मासा पुढं इथं.
इथे एक बारकी आहे बरं का, हिला घेऊ आपण. धरली धरा. मित्रांनो, आपण ह्या बारकांना खेकडी का धरीत माहिती आहे का? उद्या आपण आहे ना जाणार आहे मुऱ्यांवर, तर त्याच्यासाठी आपण बारकांना खेकडी घेणार आहे. इथं दुधाळी वाटत. दुधाळी इथं हे रा दुधाळी खेकड लगेच ओळखू येते.
दुधाळे.
हा.
दुधाळे.
ढवळी ढवळी दिसत आहे पाय. मळ्याची पिल्ल आहे. हे बघा मुऱ्या बघा, अब्बा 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 जब्बर. हे बघा ही मुरी.
हा.
मित्रांनो, ही मुरी बघा कवडी मोठी आहे. हा.
हा.
आहा. तर आपण आहे ना मुऱ्या दारा इकडे येणार आहे. इकडून काय नाही. मित्रांनो, इथं बघा मेलीला मास आहे ना खेकडीनं वाढलाय बरं का. कवडा खेकडा आहे काय ना. बरे. अरे दुसरं एक निघालं, बारीक आहे ते. हा, या जरा चांगलं आहे. इकडे बघा, इकडे एक खेकडा आहे चांगली बरं. धरा बरं एका हाताने. मित्रांनो, इथं बघा बांधाऱ्याला आहे ना झिंग्या कावड्या काढत्या ह्यारा. तर ह्या झिंग्या आपण जेवढ्या हाताने धरता येतील तेवढ्या धरू. ह्या बघा, हे बघा, बारकांल्या बऱ्याचा मोठ्यांल्या जरा कमी. हा, हे बघा हे इकडून. हा, आणि हे इकडं जरा ह्या दोन खेकडी झिंग्या आहे बऱ्याचा. हे इकडे एक खेकड.
मित्रांनो, बघा, आवड्या आपण खेकडी आणल्या धरून. तर सगळ्या बारीक बारीकच खेकड्या त्या आपण आहे ना मुऱ्या धराय आणल्या. तर उद्या आपण जाणार आहे मुऱ्यांवर, त्याच्यासाठी आपल्याला मुऱ्यांना हा चारा लागेल, त्याच्यासाठी आपण आवड्या खेकडी आणल्या धरून आणि झिंग्या आणल्या बघा बऱ्याचशा धरून. बांधाऱ्याला त्या चढ त्या धरल्या, तर त्या निवडल्या का मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बघा, आवड्या झिंग्या आपण धरून आणल्या. ह्या मटमाठाणल्या ज्या झिंग्या ना त्या हाताने धरल्या आणि ह्या बारकांल्या आपण आहे ना तशीच पिशी लावलेली खालून आणि वरतून भीतीचे फक्त आपण खाली पाडायचो. तर ह्या मठाणल्या झिंग्या साफ केल्या, ह्याला त्याची डोकी काढल्या, ह्याला डोकी काढल्या त्याची आणि बारकांल्या तशाचा. आणि आता आपण बनवणार आहे याचा झणझणीत असा कालवण. ह्या बघा, इकडं कढई ठेवले, तेल वाचलंय कढईत आणि आता कांदा टकवणार आहे. आणि मग कांदा चांगला परतून झाला का मसाला टाकू. मसाला चांगला परतून झाला का नंतर मग झिंग्या टाकू. मित्रांनो, बघा, झिंग्या टकवल्या आपण आणि आता चांगला हलवून घेतलंय. आणि आता जरा वेळ असाच ठेवू आणि नंतर मग थोडा पाणी ओतू. हा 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 हा, एकच नंबर झिंग्यांचा कालवण होणार आहे. हे काय मित्रांनो, बघा, झिंग्या कावड्या भारी दिसत्या. आणि आता आपण याच्यात पाणी ओतणार आहे थोडासा आणि मग चांगलं शिजवून द्या. मित्रांनो, बघा, आपला झिंग्याचा कालवण झालाय आणि आता आपण बसणार आहे जेवाय. बघा, एक नंबर वास सुटलाय झिंग्यांच्या कालवणाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.